काय सांगाल आज कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आजच्या मैदानात?
नियोजन 4 दिवस अगोदर झालतं, चिमण्या संघ पळायचं होतं.
बर बर.
संतोष तोडकरांचा फोन आला होता शेठचा, महाराजांना चिमण्यान साई पळायची होती.
कशा पद्धतीने जोडी पाहिली? मला वाटतं सेमीला पण जबरदस्त स्पीड लागलं जोडीला आणि फायनलला तर काय बोलायला नाही.
हा, सुट्ट तिन्ही फेरे सुट्टे पळाली गाडी.
बर, पहिल्यांदाच एका जोट्यामध्ये ती ही आलेली का दोन बैल का कसं काय?
नाही, 2-3 वेळा पळाली, एक एक नंबर केल्या, 1-2 नंबर केला.
बर बर बर. कोणत्या मैदानात पाहिलेली यापूर्वी?
त्यापूर्वी संभाजीनगरला 1 नंबर केला आणि इकडे आलती तवा 2 नंबर केलता.
बर. भाऊ तुम्ही किती लांबून येता साधारणतः ते सांगा प्रेक्षकांना.
350 किलोमीटर.
350 किलोमीटर वरून येऊन इथं येऊन बैलांना विश्रांती देऊन ज्यावेळेस बैल 3 फेरे पळून प्रथम क्रमांक करतात त्यावेळेस काय आनंद असतोय?
काय नाही, 2 दिवस झाला अगोदर आलतो इथं सुप्यात, आमचे मित्र आहेत त्यांच्या तिथं थांबलेलो.
बर बर बर. काय सांगशील साई विषयी? असं म्हणजे जास्त तब्येतीला बैल आहे असं वगैरे नाही, पण पळाच्या बाबतीत एक जबरदस्त नाद करतो बैल म्हणावं लागेल.
नाही, साई पळ म्हणजे त्याचा भयान पळ आहे आणि साई किंवा आपला महाराज आपले संभाजीनगर
हा, बर बर, त्यांच्याकडे असतो आता सध्या. काय आता पुढचं नियोजन कसं दिसेल आम्हाला साई?
1 तारखेला
1 तारखेलाच पळणार आहे. आणि पायरा पण काय टॉपच नाही माहित.
सेटलाच माहिती.
बर बर. मैदान कशा रीतीने संपन्न झालं?
चांगलं मैदान झालं, सुंदर असे पुढं जागा बिगा सगळं सुट्टीला बिट्टीला व्यवस्थित मैदान झालं. धनवडे बापू झेंडा पंच होते, एक नंबरच मैदान झालं.
बर. आज ड्रायव्हर जे होते शाकीर भाई, त्यांच्याविषयी काय सांगशील?
शाकीर ड्रायव्हर काय नामांकित ड्रायव्हर, एक नंबरातले ड्रायव्हर आहेत, आमच्याच भागातले ड्रायव्हर आहेत.
हा, तुमच्याच भागातले आहेत ते. बर. काय आम्हाला दिसेल का ही जोडी परत पुन्हा एकदा?
परत नाही एकदा दिसेल, 100% दिसेल.
100%.
दादा मला एक सांगा, आता तुम्ही दोन्ही बैल संभाजीनगरची, आतापर्यंतचा इतिहास राहिलेला आहे, संभाजीनगरची गाडी इकडे आल्याच्या नंतर टॉपच स्पीड लागते, काय सांगशाल त्या स्पीड बद्दल?
सकाळी सांगितलेलं बाईकमध्ये महाराजांनी एक नंबर करणार.
हा.
म्हणजे सकाळी सांगितलं.
सकाळी सांगितलेलं बाईकमध्ये एक नंबर करणार.
अरे वा, म्हणजे एवढा विश्वास आहे बैलांवर.
ह्याच्या आधी पण
विश्वास.
ह्याच्या आधी पण ही जोडी पळाली, त्यावेळेस पण गट, सेमी आणि म्हणजे फायनल सगळं अंतरानेच काढलं होतं. आज पण भरपूर स्पीड लागलं गाडीला, काय सांगशाल त्याबद्दल?
अंतराने. हा,
आणि दुसरी गोष्ट, शाकीर ड्रायव्हर आज चिमण्या आणि शाकीर ड्रायव्हर हे एक समीकरण खूप मोठं आहे, काय सांगशाल त्याच्याबद्दल?
काय शाकीर ड्रायव्हरचा चिमण्या आहे आणि ते एक गाडी हाणतात म्हणजे जीवन लावून गाडी हाणतात, जीवाचं रान करतात पण गाडी हाणतात.
नक्कीच एक तुमच्या भवितव्यासाठी शुभेच्छा आणि असंख्य मैदान गाजवतोय असं साई आणि इथून पुढची पण मैदान गाजवत राहील हीच आशा करूया.
धन्यवाद.
ओपनच्या मैदानामध्ये आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय सर्वांचा लाडका हिंदकेसरी चिमणे आणि सोबत पाला साई. अमित शेठ नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे? यापूर्वी पण जोडी पाहिलेली आहे आणि गुलालात राहिले ते.
हो, नाही, ही गाडी मागच्याच माळशिरस मैदानात पळणार होती. त्याच वेळेस संतोष शेठला शब्द दिला होता मी की आपण या मैदानात पळू.
बर बर.
रान वगैरे चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे, त्याच्यामुळे इथं नियोजन झालं आणि गाडी पळाली.
बर. फायनल जिंकल्यानंतर बरेचसे कॉल येतात का पायऱ्यासाठी कॉल येतात ते
शुभेच्छांसाठी येतात ते, पायऱ्यांसाठी पण येतात ते, पण आपलं काही नियोजन झालेले असतात, पुढे पुढे शब्द देत असतो आपण, त्याप्रमाणे चालू राहतो.
शुभेच्छांसाठी? हा. अमित शेठ, आता सध्या पाहायला गेलं तर टॉप 10 बैलां म्हणजे चालू सीझन मध्ये टॉप 10 बैलांपैकी चिमण्याचं नाव घेतलं जातं कुठेतरी. पायऱ्याला सर्वांनाच म्हणजे पैरे द्यावे लागतात, कशा पद्धतीने बघतात त्या बैलगाडी मालक म्हणून?
नाही नाही, पायऱ्यांना आता काय होतं, वस्तू पाळणारे असेल, समोरच्याचा बैल पाळणारा असेल, तिथं स्वतःहून आपण फोन करतो आणि ज्यांचे फोन येतात गाडी हाणायची म्हणून, जर तो बैल आपल्या बैलाला चालत असेल तरच आपण शाकीर भाई नवाब भाई आम्ही नियोजन करतो, नाही तर तशी गाडी हाणत नाही.
बर. तसे म्हणजे संपूर्णरित्या समोरच्या बैलाचे संपूर्ण डिटेल्स घेतले जातात आणि त्यानुसारच कसा पोहतोय वगैरे बघितलं जातं.
हा, तर शाकीर भाई गाडी आणत असतात, शाकीर भाई सांगतात हा बैल चालतो तो नाही, तो चालतो तो नाही चालत.
बर
त्याचप्रमाणे आपण, कारण हाणणाऱ्याला कळतं ना काय होणार आहे काय नाही.
बर बर. आता मध्यंतरीच्या काळामध्ये बराचसा चढ उतार पाहिला तुम्ही. काय काय वेळेस दादा मी काय काय वेळेस आपण पाहिलं चढ उतार भरपूर पाहिले.
हो हो
गटाला पण गाडी आपली बाहेर गेली, त्याविषयी काय सांगाल?
हो.
आणि त्याच धमाकामध्ये दिमागात उठून आज चिमण्याने एक नंबर परत एकदा केला.
नाही, काय होतं, एक एक दिवस आपला बॅड लक म्हणून उगवलेला असतो, रोजचेच दिवस आपले नाही आहेत.
बर
ज्या दिवशी बॅड लक होतं त्या दिवशी अपेक्षा आपल्याला ज्या अपेक्षेप्रमाणे यश हवं होतं त्या दिवशी मिळालेलं नाही, आणि दिवस आपला असणं खूप महत्वाचं असतं.
बर.
आणि त्या दिवशी आपला दिवस नव्हता, आज आपला दिवस होता म्हणून एक नंबर केला.
काय शिकायला मिळतं त्यावेळेस?
100% म्हणजे कुठं तरी मी नियोजनाला कमी पडलो आणि वाईट वेळ आली तर संयमाने खेळलं पाहिजे, शांततेत डोकं ठेवून नियोजन केलं पाहिजे.
म्हणजे तसं काय झालं तर आपला फायनलचा गुलाल होतो ते तुम्हाला पक्क माहीत झाले म्हणावं लागेल.
हो हो, 100% 100%.
बर. प्रेक्षकांच्या मनातील जोडी केव्हा दिसेल आम्हाला पाहायला?
लवकरात लवकर येत्या दोन
बकासूर आणि चिमणे.
मैदानपैकी एका मैदानात 100% चिमण्या आणि बकासूर पळेल.
तुमचा पण जीव आहे त्या नंदीवर, बकासूरवर.
100%. खूप खूप जीव आहे माझा, खूप जीव आहे, मनापासून आहे.
हा, मनापासून, <laughs> हृदयापासून आणि मनापासून दोन्ही.
<laughs>
हा
काही पण करू शकतो, काही पण करू शकतो.
हा, 100%. शाकीरभाई, काय आनंद आहे आजचा, एक जबरदस्तरित्या गाडी पळवली तुम्ही म्हणावं लागेल आज. बैल पण पळाली आणि तुम्ही पण गाडी चांगली पळवली.
गाडीच पळते ती, काही नाही, कोणता ड्रायव्हर असता गाडी पळते ते, त्याचा काही विषय नाही, हा
हा, विषयच नाही त्या गाडीचा. सेमीला काय किस्सा घडला, काय काय घडलेलं नेमकं, काय व्यवस्थित आहे का तब्येत?
व्यवस्थित आहे. फायनलला जर सगळं वेगळाच किस्सा घडला, कारण पुढं गाड्या रोखाच टायमाला एकूण पिस्तूलची आणि वादळची गाडी होती, ती गाडी मग आपल्या अंगावरती आलती.
बर
<clears throat> पाठीमागं त्या डाव्या साईडच्या गाडीवर लक्ष नव्हतं त्याला, मी इकून उजव्या साईडनं गाड्या होत्या बऱ्याच, इकडं लक्ष होता. सनीना मागून जोऱ्या जोऱ्यानं आवाज दिला, शाकीर मागं बघ, शाकीर मागं बघ. मग लगेच मी छकडीवरून बाजूला उडी मारली, गाडी अंगावरच आलती.
बर
तशी उडी मारली तरी मी बैलाच खालीच गेलो. पिस्तूलना थोडंसं पायावर पाय दिला, पण लई बी नाही पडला पाय, थोडा हलका पडला. मी छकडीच खाली येऊन निघलो. लगेच सनीन त्या छकडीवरून उडी मारली, म्हणजे तो छकडीवर बसेल होता, त्यानं लगेच त्यांना बघितलं मी खाली आलो म्हणून, त्यानं छकडीवरून उडी मारली, ते चाकाला लात गेला मग आपल्या अंगावरून. त्यानं लगेच कवळीत भरून उचलला मला.
बर
मागून गाड्या होत्या त्या पाठीमागलच्या ज्या गाड्या होत्या ना, उचलून लगेच साईडला घेतला.
बर. म्हणजे एक प्रकारे देवाच्या रूपामध्ये तो आला म्हणावं लागेल सनी. 100.
सनीचा आज मनाला काहीतरी लई चांगला आनंद झाला. एक नंबरपेक्षा तो जास्त आनंद झाला मला. या माणसानं काहीतरी वेगळंच घडेल आपल्या संघात.
बर, एक प्रकारे तुमच्या ड्रायव्हर मध्ये पण चांगले संबंध आहेत म्हणावं लागतील.
हा हो
आणि कुठंतरी अशी ज्यावेळेस मोठी दुखापत तुम्हाला घडली असती त्यातून तुम्ही वाचलाय आज.
हा
सनीचा विषय कसा आहे, सनी घरातला माणूस, घरातला म्हणजे एकदम जिव्हाळ्याचा आहे, त्याच्यामुळं त्याला माहिती आहे गाडीवरती शाकीर आहे, विषयच नाही, म्हणजे एकदम जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
हा. बर,
आणि ते शाकीर भाईला अनुभव मिळाला असेल की काय आहे आणि काय नाही तो.
हो नाही, खरंच राजा माणूस आहे,
100.
हा.
कारण एवढे फास्ट उडी मारणं आणि लगेच उचललं मला.
हो
हा
ते जर झालं नसतं तर
हा ते जर झालं नसतं मागालच्या मी छकडी खालून निघलच असतो, मला जास्त काहीतरी मार लागला असतं, ते छकडीवर ओझ असतं त्याचं पण, आणि पाठीमागलच्या पण गाड्या आल्या असत्या अंगावर.
100. बरोबर.
हा
म्हणजे एक मोठी दुखापत टाळली गेली म्हणावं लागेल.
हो
आणि कसं काय आम्ही चेट पुढचं नियोजन
आहे, 1 तारखेला भेटूया, 100%
हा कुठल्या आपल्या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानात पायरा कसा केलाय काय
कदमवाडीला भेटू आपण. बाहेर अजून नियोजन नाही झालेलं, करायचं.
झालेलं असते मित्रांनो नियोजन सर्व काही, पण सांगत नाहीत आपल्याला.
<laughs> अजून काहीच नाही झालेलं,
नाही अजून काही नियोजन झालेले नाही,
नाही
खरंच नाही झालेलं, चालू आहे.
दोन्ही मैदानाचे नियोजन करायचे अजून.
चालू आहे, पण मोठ्या पायऱ्यामध्ये दिसेल आम्हाला
हो.
आहे त्याच्या मापात पळणारा असला तरी आपण पळू.
100%.
हो,
आजचा आनंद कसा आहे संपूर्ण टीम मध्ये? बरेचशा मुलाखती झाल्या जातात तरी पण पुन्हा एकदा विचार, आजचा आनंद कसा?
खूप आनंदी आहे, खूप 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 मोठा आनंद आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसतोय तुम्हाला.
हा बरं, धन्यवाद. आणि महाराष्ट्रातले दोन अनुभवी सुट्टी मेकर आहेत, त्यांची मुलाखत आपण घेतली.
धन्यवाद.
धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.